अहिल्यानगरमधील एक नावाजलेली शाळा महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीची रेणावीकर विद्या मंदिर नेहमीच विविध उपक्रमांनी विद्यार्थ्यांना घडवण्यात अग्रेसर आहे. यंदाच्या जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये भव्य अशा महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी क्रीडा करंडक याचे यजमानपद प्रशालेला लाभलेले आहे. या क्रीडा करंडकामध्ये तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थ्यांचे मैदानी खेळ जसे डॉजबॉल, खो खो, लंगडी आणि सूर्यनमस्कार या चार प्रकारामध्ये संस्थेच्या राज्यभरात असणाऱ्या विविध शाळांमधील विद्यार्थी खेळणार आहेत. जवळपास बाराशे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी तसेच अहिल्यानगरमधील ही पाच विविध प्रशालेतील विद्यार्थ्यांचाही सहभाग यामध्ये घेण्यात आला आहे. दिनांक सतरा, अठरा आणि एकोणवीस जानेवारी रोजी प्रशालेच्या क्रीडांगणावर रंगणारे हे सामने बघण्यासाठी विद्यार्थी आणि पालक उत्सुक आहेत. तसेच परिसरातील क्रीडाप्रेमी नागरिक, खेळाडू यांनाही बघण्यासाठी खुले आहेत. तसेच या करंडकाच्या औचित्याने अर्जुन पुरस्कार विजेते खेळाडू, एकलव्य पुरस्कार विजेते खेळाडू, शिवछत्रपती पुरस्कार विजेते खेळाडू यांनाही निमंत्रित करण्यात आले आहे.
नमस्कार. सतरा, अठरा, एकोणीस या दरम्यान आपली रेणावीकर शाळा अहिल्यानगर येथे प्राथमिक विभागाचा म.ए.सो करंडक या ठिकाणी साजरा होणार आहे. या स्पर्धेसाठी सात जिल्ह्यांमधून अंदाजे एक हजार विद्यार्थी सहभागी होणार आहेत. याच्यामध्ये लंगडी, गोल खो खो, डॉजबॉल, सूर्यनमस्कार असे सांघिक खेळांचं या ठिकाणी स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धांमध्ये साधारण एक सतरा संघ सहभागी झालेले आहेत. यातील अहिल्यानगरमधील चार लोकल संघ पण यामध्ये असणार आहेत. या स्पर्धेचं स्वरूप हे जशा राष्ट्रीय स्पर्धा होतात तशा या प्रकाश झोतात स्पर्धा होणार आहेत. सतरा तारखेला चार वाजता याचं उद्घाटन होणार आहे आणि एकोणीस तारखेला साधारण दहा वाजता याचा समारोप होणार आहे. हे सर्व करत असताना साधारण याचा जो खर्च आहे तो अंदाजे पंचवीस लाखापर्यंत याचं बजेट आहे. आत्ताच आपण बघितलं की याची क्रीडांगणाची तयारी जोरात चालू आहे. समोरच्या बाजूला जेवणाचा मंडप घालण्याचं काम चालू आहे. तर या स्पर्धेसाठी अहिल्यानगरमधील सर्व जे रहिवासी आहेत त्यांनी ही स्पर्धा बघण्यासाठी अवश्य यावं ही विनंती.
निलेश आपटे, महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या क्रीडावर्धिनीचा मी समन्वयक म्हणून काम करतो. गेल्या पंधरा वर्षापासून जेव्हा संस्थेला दीडशे वर्षे पूर्ण झाली, म.ए.सो क्रीडा करंडक पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही आयोजित करत असतो. यावर्षीचं हे तेरावं वर्ष आहे. या सर्व स्पर्धा बाद पद्धतीने खेळवल्या जातात. सतरा संघ आहेत. सतरा तारखेला सायंकाळी चार वाजता स्पर्धांचं उद्घाटन होईल. रात्री दहा वाजेपर्यंत स्पर्धा चालतील. या सर्व स्पर्धा विद्युत प्रकाश झोतात आयोजित करण्यात येतात. विद्यार्थ्यांना उन्हात खेळायला लागू नये म्हणून आम्ही विद्युत प्रकाश झोताची या ठिकाणी सोय केलेली आहे. स्पर्धेचा उद्घाटन समारंभ आमच्या संस्थेची माजी विद्यार्थिनी, या अहिल्यानगर रेणावीकर शाळेची माजी विद्यार्थिनी कोमल वाकळे हिच्या हस्ते आम्ही या ठिकाणी करणार आहोत. त्याला पश्चिम महाराष्ट्र प्रांताचे संघचालक नानाजी जाधव हे देखील उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष प्रदीपजी नाईक हे उपस्थित राहणार आहेत. शेवटच्या दिवशी एकोणीस तारखेला सकाळी दहा वाजता या अहिल्यानगरचे सर्व लोकप्रिय आमदार संग्राम भैया जग यांच्या हस्ते हा पारितोषिक वितरण समारंभ होणार आहे. त्याही समारंभाला संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित असणार आहेत. खेळाडूंनी जास्तीत जास्त या सर्व सोयी सुविधांचा लाभ घ्यावा याच्यासाठी सर्व पालक आणि अहिल्यानगरमधील खेळाडूंनी या स्पर्धा बघण्यासाठी आवर्जून उपस्थित राहावं अशी मी सर्वांना आवाहन करतो.